गद्दारी हा रायगडला लागलेला कलंक असून येत्या लोकसभा निवडणुकीत हा कलंक आपल्याला पुसायचा आहे. या गद्दारांचा किल्ले रायगडावरील टकमक टोकावरून कडेलोट करायचा आहे, असे जोशपूर्ण उद्गार माजी केंद्रीय मंत्री तथा इंडिया आघाडीचे रायगड लोकसभेचे उमेदवार अनंत गीते यांनी महाडमधील एका कार्यक्रमाप्रसंगी काढले आहेत. देशातील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीतर्फे बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनंत गीते यांच्या जनसंवाद दौऱ्याचे आयोजन सोमवार एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाड शहराजवळ लाडवली येथे करण्यात आले होते. यावेळी बोलताना अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांचे नाव न घेता खरपूस समाचार घेतला. ज्या दिवशी रायगडच्या जनतेचा स्वाभिमान जागा होईल त्यावेळी अनंत गीते विक्रमी मताने विजयी होईल, असा विश्वास त्यांनी या निमित्ताने उपस्थितांसमोर व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे वरिष्ठ नेते हनुमंत उर्फ नाना जगताप, दक्षिण रायगड संपर्क प्रमुख संजय कदम, सहसंपर्क प्रमुख बाळ राऊळ, जिल्हा प्रमुख अनिल नवघने, महाड माजी नगराध्यक्षा सौ स्नेहल जगताप कामत, उपजिल्हाप्रमुख पद्माकर मोरे, धनंजय देशमुख, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष मुदस्सीर पटेल, चिटणीस उमेश तांबे, शेकाप तालुका चिटणीस नथू धामणे इत्यादी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी स्नेहल जगताप यांनी देखील आपल्या छोटेखानी मनोगतातून लोकशाही आणि संविधान टिकवण्यासाठी देशात इंडिया आघाडीची गरज असल्याचे सांगत निष्कलंक नेता अनंत गीते यांनाच निवडून देण्यासाठी उपस्थितांना आवाहन केले. याप्रसंगी बाळ राऊळ, मुदस्सीर पटेल, उमेश तांबे यांनी देखील आपली मनोगते व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक धनंजय देशमुख यांनी तर सूत्रसंचालन माजी सभापती संजय चिखले यांनी केले.
आज काय भाषा आहे? ज्या शरद पवारांनी जन्म दिला, खरं म्हणजे खरा जन्म शरद पवारांनी दिला, खरा जन्म बॅरिस्टर अंतुलेने दिला. यांना राजकीय जन्म जो दिला तो बॅरिस्टर अंतुलेने. ज्या बॅरिस्टर अंतुलेने जन्म दिला त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या शरद पवार साहेबांनी याला एवढं मोठं केलं, अख्ख्या देशाला महाराष्ट्राला माहीत करून दिलं, किती वेळा मंत्री झाले, किती वेळा पालकमंत्री, किती वर्ष पालकमंत्री, घरामध्ये किती मंत्री, किती आमदार, सगळं काय दिलं, त्या पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. आज काय भाषा आहे? ज्या शरद पवारांनी जन्म दिला, खरं म्हणजे खरा जन्म शरद पवारांनी दिला, खरा जन्म बॅरिस्टर अंतुलेने दिला. यांना राजकीय जन्म जो दिला तो बॅरिस्टर अंतुलेने. ज्या बॅरिस्टर अंतुलेने जन्म दिला त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या शरद पवार साहेबांनी याला एवढं मोठं केलं, अख्ख्या देशाला, महाराष्ट्राला माहीत करून दिलं किती वेळा मंत्री झाले, किती वेळा पालकमंत्री, किती वर्ष पालकमंत्री, घरामध्ये किती मंत्री, किती आमदार, सगळं काय दिलं. त्या पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. मागच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी याला हद्दपार करणार होतो, करणार होतो ना, केलं असतं ना धामणे साहेब, केलं असतं की नाही? यांना मागच्या निवडणुकीत मी हद्दपार केलं असतं, शंभर टक्के हद्दपार होणार होता. पण त्यावेळेला त्याची हद्दपारी वाचवली जयंतभाई पाटलांनी. कोणी वाचवली? खरं आहे की नाही? नाही, मला बोलाय संवाद आहे ना, मी संवाद करतोय, भाषण नाही करत आहे. हा संवाद दौरा आहे ना, मग संवाद करायला आलोय. मागच्या वेळेला त्याला मी हद्दपार करत होतो, ती हद्दपारी वाचवली जयंतभाई पाटलांनी. ज्यांनी हद्दपारी वाचवली त्या जयंतभाई पाटलांच्या पाठीत सुद्धा याने खंजीर खुपसला, खुपसला ना, बरोबर ना धामणे साहेब? त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. कोणाला शिल्लक ठेवलंय का? रायगडावर टकमक टोक ठेवले ना, का ठेवले टकमक? मग सात तारखेला टकमक टोक दाखवायचा की नाही? दाखवायचं ना? कडेलोट. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा एवढा सुंदर रायगड बांधला, हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड, त्या रायगडावर सुद्धा एक टकमक टोक ठेवलंय. जो गद्दार होईल त्याला टकमक टोकावरून कडेलोट. मग आता सात मेला टकमक टोक दाखवायचं, दाखवणार ना? हा, <laughs> अच्छा अच्छा, टकमक टोकावर सुतारवाडीचं नाव लिहिलंय काय? बरं बरं. मला हा मुद्दा मी कशासाठी घेतला? अरे आपण ज्या संस्कृतीमध्ये वाढलो, ज्या संस्कृतीमध्ये जन्माला आलो, हा महाराष्ट्र आहे, आहे ना महाराष्ट्र? देशामध्ये पहिल्या क्रमांकाचं राज्य म्हणून ज्याला ओळखलं जातो तो हा महाराष्ट्र. सुसंस्कृत महाराष्ट्र, सुविचारी महाराष्ट्र, विचारवंतांचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र, वीरांचा महाराष्ट्र. त्या महाराष्ट्रामध्ये गद्दार जन्माला यावे, त्या रायगडमध्ये गद्दार जन्माला यावे, हा कलंक आहे ना रायगडला? या रायगडला हा कलंक आहे की नाही? का नाही आहे? अरे या रायगडमध्ये गद्दारी म्हणजे हा रायगडला लागलेला कलंक आहे, आणि तो कलंक आपल्याला पुसून काढायचा आहे, पुसून टाकणार की नाही?
एक किस्सा सांगतो रायगडचा. सहा वेळा खासदार झालो, तीन वेळा मंत्री झालो, पण एकही डाग माझ्या चारित्र्यावर, अनंत गीतेच्या चारित्र्यावर लागलेला नाही. आणि तुम्हाला विश्वास देतोय की भविष्यात सुद्धा लागणार नाही, भविष्यात सुद्धा लागणार नाही. आणि म्हणून मग रायगड, आपल्याला आपल्या रायगडबद्दल सार्थ अभिमान आहे ना आपल्याला. आता महाराजांची हिंदवी स्वराज्य याची व्याप्ती किती होती माहिती आहे का आपल्याला? मग एक बाजूला तंजावूर दक्षिणेकडे आणि दुसऱ्या बाजूला उत्तर बुंदेल बुंदेलखंड उत्तरला. मग एवढ्या प्रशस्त पसरलेल्या या हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगडवरच का? हा प्रश्न कधी पडला का आपल्याला? हा प्रश्न कधी पडला का की एवढ्या विस्तीर्ण हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगडवरच का? केवढा तरी प्रदेश होता ना, दक्षिणेकडे होता, उत्तरेकडे होता, महाराष्ट्रामध्ये होता, गुजरात होता, मध्य प्रदेश होता. सगळे आता जेवढे पण सरदार आहेत, राजे शिंदिया ते महाराजांचेच सरदार ना, ग्वाल्हेरचे शिंदिया महाराजांचेच ना, होळकर इंदोरच्या महाराजांच्याच ना, आपलेच सरदार ना. मग ग्वाल्हेरचं पण आपलं होतं राज्य, आपलंच होतं, होता की नाही? इंदोरचं राज्य आपलंच होतं ना, म्हणजे मध्य प्रदेश सुद्धा आपलाच होता ना. मग एवढ्या अगदी तंजावर पासून बुंदेलखंड पर्यंत राज्य पसरलं असताना एवढ्या फक्त रायगड का निवडला राजधानीसाठी? त्याचं कारण एकच होतं, महाराजांना विश्वास होता तर या रायगडच्या या कोकणातल्या मावळ्याच्या खांद्यावर तुम्ही माझी विश्वासानं मान ठेवली तर हा कोकणातला मावळा माझा विश्वासघात करणार नाही. त्यांची खात्री होती की माझी राजधानी तर सुरक्षित आहे, इथला मावळा हा माझ्याशी विश्वासघात करणार नाही, हा मावळा गद्दारी करणार नाही. मग असा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या रायगडच्या मावळ्यांवर विश्वास ठेवला, त्या छत्रपती शिवाजी राजांच्या राजधानी असलेल्या रायगडमध्ये जर गद्दारी झाली तर क्षमा करणार का? करायची का? सांगा मला, करायची का? मग टकमक टोक दाखवायचं ना. मग गद्दार शिवसेनेचा असो, गद्दार शेका पक्षाचा असो किंवा गद्दार राष्ट्रवादीचा असो, करायचा ना. हा कडेलोट सात तारखेला करायचा आहे, राजकीय कडेलोट सात तारखेला करायचं, ते सांगण्याकरता आनंद गीते इथे आलेला आहे, ते सांगण्याकरता आलोय. बाकी दुसरं काय सांगायचं ना, इतर प्रश्न गौण आहेत, इतर प्रश्न तेवढे महत्वाचे नाहीये. आणि इथे स्वाभिमानच आमच्यातला मेला तर जगण्याला अर्थ काय आहे? काय अर्थ आहे? जर स्वाभिमानच मेला तर या देहाच्या जगण्याला अर्थ काय आहे? आहे का? सांगा ना मला. अरे एक छोटीशी मुंगी सुद्धा स्वाभिमानानं जगते, तिला जर दुखवलं तर डंक मारते, जगते ना. आपण तर माणसं आहोत, शिवरायांचं नाव घेतो, छत्रपतींचं नाव घेतो, त्यांचे वारस म्हणवतो, काय भाषण ठोकतो महाराजांची नावं घेऊन. बघितली ना भाषण, ऐका लायकी महाराजांचं नाव घ्यायची. हा, अरे थोडी तरी लाज शरम बाळगा, थोडी तरी बाळगा ना, असायला पाहिजे की नको? अरे माणसासाठी जन्म झालेला आहे, शिवरायांच्या या भूमीमध्ये जन्म झालेला आहे. अरे आभार माना बॅरिस्टर अंतुलेंचे की ज्या माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुलेंनी कुलाबाचा रायगड केला, केला ना, अंतुले साहेबांनी केला. आता हा कुलाबा जिल्हा होता. हेच सांगण्यासाठी आलो, हेच सांगण्यासाठी आलोय. मला काही नाही करायचंय, मला फक्त तुमच्यातला स्वाभिमान जागा करायचा आहे. आणि ज्या दिवशी या रायगडच्या जनतेचा स्वाभिमान जागा होईल, अनंत गीते विक्रमी मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. विक्रमी मत, विक्रमी मताने विजयी होईल. आज एक एप्रिल आहे, काय म्हणतात एप्रिल फुल, बरोबर ना? आज एक सोशल मीडियावर छोटीशी क्लिप आलेली आहे, तो काय म्हणतो माहिती आहे की आज एक एप्रिल आहे, एप्रिल फुलला मोठी मोठी वाक्य काही टाकू नका, फक्त एवढंच लिहा, माझ्या खात्यात पंधरा लाख जमा झाले, म्हणजे सगळे समजतील की आज एक एप्रिल फुल आहे. बघा, एक सामान्य माणूस लिहितोय, काय लिहितो की एप्रिल फुलला काही लिहू नका, काही फसव्या batmya टाकू नका, फक्त एवढंच लिहा माझ्या खात्यात पंधरा लाख जमा झाले की लोकांना कळेल आज एप्रिल फुल आहे. अरे ही थट्टा आहे, ही चेष्टा आहे या देशाच्या पंतप्रधानाची. हा काही गौरवाचा विषय नाही आहे, हा आपल्या आनंदाचा विषय नाही आहे. हे दुर्दैव आहे या देशात, हे दुर्दैव या देशात. आणि असे अनेक किस्से आहेत जे मला सांगता येतील, मी सांगेन, पण आज तेवढा वेळ नाही. पुढची मला सभा आहे. मी तुम्हाला एकच विनंती करायला आलो, एका आता पुन्हा निवडणुकीच्या दरम्यान उमेदवारी अर्ज भरल्यावर यायला मिळेल नाही मिळेल मला माहीत नाही. साधारण प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये एक सभा घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पुन्हा एखादा दौरा माझा होईल, परंतु आपल्याला रायगडची आपण पवित्र भूमीमध्ये, या नात्याच्या या पवित्र भूमीमध्ये, या नात्याचा आणखीन एक मोठा इतिहास आहे, सी डी देशमुख त्यांची भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी. अरे केवढी मोठी माणसं होऊन गेली या भूमीतून, केवढी मोठी माणसं. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय किंवा जो तुमची परंपरा आहे ती परंपरा कायम राखा. कालपर्यंत माणिकराव आणि आम्ही एकमेकाच्या विरुद्ध लढलो, आता तेही चित्र संपलेलं आहे, बरोबर आहे ना? मला अलिबागच्या सभेमध्ये जयंतभाई पाटील म्हणाले, गीते साहेब माझी मुलगी मागे बसलेली आहे. स्नेहलकडे हात दाखवून त्यांनी सांगितलं माझी मुलगी मागे बसली आहे, तिच्यावर जरा लक्ष ठेवा. मी माझ्या भाषणात मग सांगितलं की जयंतभाई तुम्ही सांगितलं माझी मुलगी बसलेली आहे, मी म्हणतो माझी मुलगी बसलेली आहे.
हेच बोललो ना. म्हटलं ही म्हणतो माझी मुलगी बसलेली आहे, त्यामुळे चिंता करायचं अजिबात कारण नाही आहे, अजिबात कारण नाही आहे, बिलकुल कारण नाही आहे. हा चमत्कार इतिहास या रायगडमध्ये या महाविधानसभेत आपल्याला घडवायचाच आहे. तुम्ही लोकसभेचा निकाल द्या, पुढची विधानसभा कार्पेट येईल, कार्पेट आपल्यासाठी, आणि त्या कार्पेटवरून स्नेहल झालं. फक्त आपली जबाबदारी आपण प्रामाणिक पार पाडायची आहे. माझी विनंती आहे माझ्या सगळ्या आघाडीच्या मित्रांना, खरं म्हणजे मला नथुराम बुवांना सांगायची अजिबात गरज नाही आहे. माझ्या साही लोकसभेच्या निवडणुकीत ते माझ्याबरोबर राहिलेले आहेत, कधीही त्यांनी मला पाण्याची प्रतारणा केलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे बिलकुल नाही. शेका पक्ष आता तर जयंत भाई माझ्यापेक्षा अधिक किलेला पेटले, माझ्यापेक्षा अधिक, म्हणजे जेवढा मला नाही राग येत तेवढा त्याचा राग जयंत भाईला येतोय, कारण त्यांच्या पाठीत सरळ सरळ खंजीर खुपसले, सरळ सरळ खंजीर. आणि त्यामुळे आता कुठल्याही परिस्थितीत ते काही ह्यांना क्षमा करणार नाही आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की एका निश्चित ध्येयानं या निवडणुकीमध्ये आपल्याला उतरायचं. ही निवडणूक सामान्य साधी सोपी नाही, ही निवडणूक देशाच्या राजकारणाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे. उद्या देशात कुठलं सरकार येईल सांगणारी निवडणूक आहे. आज एकंदर देशातलं जे सगळं वातावरण आहे ते बघता माझं मत असं आहे की आता या एन डी एच्या या सरकारला ही अखेरची घरघर लागलेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा काही एन डी ए सत्तेवर येणार नाही, पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये इंडिया आघाडी ही सत्तेवर आल्याशिवाय राहणार नाही, हे चित्र आहे. आणि मग त्यानंतर जी काही जबाबदारी असेल घ्यायची ती जबाबदारी माझ्यावर टाका, ती जबाबदारी पेलायला पूर्ण करायला आनंद गीते समर्थ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.